आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
ह्याच्या आत सुद्धा जीव असतो का?
नक्कीच असतो. आता हे बघ, आपल्या शरीरावर घाव लागल्यामुळे रक्त निघतं, त्याच प्रकारे त्याच्या शरीरातून रस निघतो. आता तू तर त्याला अकारण घाव दिला आहेस, आता त्याची क्षमा माग. त्याला म्हण, वृक्षदादा, आमच्याकडून अजाणतेपणी चूक झाली, आम्हाला क्षमा करा.
वृक्षाला दादा म्हणू?
हो, आपण सगळे धरती मातेची अपत्य आहोत. तसंच वृक्ष सुद्धा धरती मातेचं संतान आहे, म्हणून वृक्षाला मोठा भाऊ समजलं पाहिजे. अरे लव, हे काय करतोयस?
झाडावरून लाकूड तोडतो आहे.
असं नाही करायचं बाळा, झाडाला नाही तोडायचं बाळा.
तू पण तर तोडते आहेस.
आपण इंधन आणि गुरुदेवांच्या अग्निहोत्रासाठी वनातून सुकलेली लाकडं एकत्र करत असतो. हिरव्यागार आणि स्वस्थ झाडाला कधीच तोडत नाही.
का आई?
ते बघ, त्याला किती जखम केलीस ते. जर तुझ्या अंगावर कोणी शस्त्राने प्रहार केला तर तुला त्रास होईल ना?
हो, होईल.
त्याचप्रमाणे त्यालाही दुःख होत असतं.
ह्याच्या आत सुद्धा जीव असतो का?
नक्कीच असतो. आता हे बघ, आपल्या शरीरावर घाव लागल्यामुळे रक्त निघतं, त्याच प्रकारे त्याच्या शरीरातून रस निघतो. आता तू तर त्याला अकारण घाव दिला आहेस, आता त्याची क्षमा माग. त्याला म्हण, वृक्षदादा, आमच्याकडून अजाणतेपणी चूक झाली, आम्हाला क्षमा करा.
वृक्षाला दादा म्हणू?
हो, आपण सगळे धरती मातेची अपत्य आहोत. तसंच वृक्ष सुद्धा धरती मातेचं संतान आहे, म्हणून वृक्षाला मोठा भाऊ समजलं पाहिजे.
हो हो.
वृक्ष एक जड जीव आहे जो चालू नाही शकत, पण उन्हामध्ये सगळ्या जीवांना सावली देतो. जेव्हा याला फळं लागतात तेव्हा तो स्वतः खात नाही, दुसऱ्याला खायला देतो.
हो हो.
मग तो हवेला शुद्ध करतो, पक्षी आणि सर्प या जीवांना राहायला जागा देतो. तो मनुष्य आणि अशा खूप साऱ्या जीवांचा मित्र आहे. त्यामुळे वृक्षाला नमस्कार करायला पाहिजे.
वृक्षदादा नमस्कार.
क्षमा तर मागितलीच नाहीस, ते नमस्कार स्वीकार करणार नाहीत.
वृक्षदादा, माझ्याकडून चूक झाली, मला क्षमा करा.
आई, बघ बघ, हात हलवून काहीतरी सांगतोय.
ते तुला आशीर्वाद देत आहेत.